रामदास नाना मित्रमंडळाचा पारंपरिक व डीजे विरहित गणेश विसर्जन सोहळा. गावातील रामदास नाना मित्रमंडळ दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव उत्साहात तसेच सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. मंडळाची खास परंपरा जपून यंदाही डीजे विरहित पारंपरिक पद्धतीने पालखी मिरवणुकीतून गणेश विसर्जन करण्यात आले. श्री गणेशाची पालखी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून निघाली. टाळ, ढोल, ताशा व झांज यांच्या निनादात, शंखध्वनी व गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भक्तिमय वातावरणात गणेश विसर्जन सोहळा पार पडला. रामदास नाना मित्रमंडळ केवळ उत्सवापुरतेच नव्हे, तर वर्षभर विविध सामाजिक उपक्रमांमध्ये अग्रेसर असते. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम तसेच शैक्षणिक मदत अशा अनेक उपक्रमांतून मंडळाने ग्रामस्थांमध्ये सामाजिक बांधिलकी जपली आहे. म्हणूनच या मंडळाचा गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून भक्ती, परंपरा आणि समाजकारणाचा संगम म्हणून ग्रामस्थांच्या मनात विशेष स्थान मिळवतो.